निसर्गाने पाला का गाळला? चक्रीयता ज्याला म्हणतात, उत्पत्ती स्थितीलय झाड पान तयार झालं, त्याचं वय झालं, ते पान गळलं आणि गळल्यानंतर जमिनीवरती का गाळलं, तर जमिनीवरती जे ओलावा आहे तो उडून जाऊ नये म्हणून गाळलं. त्याला फुलं येण्यासाठी विशिष्ट वसंत ऋतूमध्ये नवीन पालवी आली पाहिजे, फुलं आली पाहिजे, तेव्हा ओलावा साठवून ठेवायचा आहे. आणि जमिनीतले जे जीवाणू आहेत जे याचं परिवर्तन खतामध्ये करणार आहेत त्यांना ओलावा पाहिजे, ते टिकले पाहिजे, जीवाणूने खत तयार केलं पाहिजे, ते झाडाला मिळालं पाहिजे, झाडाला मिळून झाडाला परत नवीन फुलं पानं आली पाहिजेत आणि फळं आली पाहिजेत. ही चक्र सातत्याने चालत राहतं, याला म्हणतात चक्रीयता. हा निसर्गाचा मूलभूत नियम आहे. हा आपल्या शहरामध्ये झाडांच्या खाली होत नाही, त्याच्यामुळे आपल्याला तिथे कायम खत घालून बाहेरनं खायला लागतं. इथे आपण ते काही करत नाही. निसर्ग सतत करत करत असतो आणि करता करता रचना तयार करत असतो आणि त्या रचनेतनं परिपूर्तता दिसत असते. तर ही रचना आपल्या शेतामध्ये असलीच पाहिजे, तरच आपली शेती समृद्ध होते.